Ahmednagar जिल्ह्यातील नेवासा तालुक्यामध्ये श्री क्षेत्र जेऊर हैबती येथील वैकुंठवासी दत्तोबा महाराज रिंधे यांच्या आशीर्वादानं तसंच सुभाष महाराज आवटी यांच्या मार्गदर्शनाखाली जय हनुमान वायुनंदन आषाढी पायी दिंडी सोहळा टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये विठू माऊलीचा जयघोष करत श्री क्षेत्र जेऊर हैबती येथून श्री क्षेत्र पंढरपूरकडे सावळ्या विठुरायाच्या दर्शनाला मार्ग.
माझा मी विठ्ठलाचा,
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी.
आणि वैकुंठवासी दत्तोबा महाराज रिंधे यांच्या आशीर्वादानं तसंच सुभाष महाराज आवटी यांच्या मार्गदर्शनाखाली जय हनुमान वायुनंदन आषाढी पायी दिंडी सोहळा शनिवारी सकाळी नवनाथ वारकरी शिक्षण संस्थेचे विद्यार्थी आणि श्री क्षेत्र जेऊर हैबती येथील भाविक भक्तांच्या टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये विठू माऊलीचा जयघोष करत गावातून जय हनुमान वायुनंदन आषाढी पायी दिंडीचं भव्य दिव्य प्रस्थान झालं. यावेळी ज्ञानेश्वर महाराज तांबे, विठ्ठल महाराज फलके, कामगार पोलीस पाटील मीनाक्षीताई रिंधे, दिंडी व्यवस्थापक हरिभाऊ तांबे, विणेकरी भारत महाराज कांबळे, नारायण म्हस्के, शरद जाधव, दिगंबर रिंधे, शरद शिंदे यांच्यासह भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी जयाताई गडाख यांनी पायी दिंडी सोहळ्याला शुभेच्छा दिल्या.
आज जेऊर येथून ही दिंडी प्रस्थान करत आहे. माननीय आवटी महाराज यांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्वच भक्तगण त्यात सामील होत आहे. जेऊर हे गाव मुळातच धार्मिक आहे आणि पांडुरंगाचरणी माझी एवढीच प्रार्थना आहे की आम्हाला भरभरून दान दे, चांगला पाऊस होऊ दे, समृद्धी आमच्या सगळ्यांच्या आयुष्यात येऊ दे आणि या भक्ती सागरामध्ये सगळे भक्तांचे दुःख वाहून जाऊ दे, सुख लाभू दे, एवढीच मी माननीय आमदार शंकरराव पाटील गडाख यांच्या वतीनं सगळ्या भाविक भक्तांना या आषाढी वारीच्या निमित्तानं शुभेच्छा देते.
तसंच आईबापाची सेवा केली आणि गुरुजनाविषयी आदरभाव असेल तर ज्ञानाला कमी पडत नाही असा उपदेश त्रिवेणीश्वर देवस्थानचे रमेशानंद गिरीजी महाराज यांनी कीर्तनातून भाविक भक्तांना केला आहे.
भक्तानं काहीच केलं नाही.
त्या भक्तानं फक्त आपल्या आईबापाची सेवा केली आणि सेवा करत असताना त्या सेवेनं भगवान परमात्मा प्रसन्न झाला आणि तो स्वतः आला. तर भगवंतानं सांगितलं, पुंडलिका मी आलो, तू कोण आहे? मी देव आहे, तुला बोलवलं नाही, तुला बोलवलं नाही, माझ्या आईबापाची सेवा चालू आहे. जोपर्यंत माझ्या आईबापाची सेवा आहे तोपर्यंत तू या विटेवर उभा राहा. त्या असणारा भगवान परमात्म्याकरता जी वीट विकली त्या विटेवरती 28व्या युगात उभा राहिला, तो अजून उभा राहिला, केवळ आईबापाची ताकद. म्हणून दुसरं काही करायचं नाही. आपल्या आईबापाची सेवा आणि असणारे जे गुरुजन आहे, जे शिक्षक वृंद आहे, या शिक्षक वृंदाविषयी आदरभाव, या शिक्षक वृंदाविषयी आदरभाव जर असेल तर ज्ञानाला कमी पडत नाही. पण शिक्षक आमचे असणार गुरु द्रोणाचार्य सगळ्या पांडवांना कौरवांना शिकवत होते, पण एक भिल्लाचं पोरग त्याला शाळेत घेतलं नाही, त्यानं गुरु द्रोणाचार्याचा पुतळा बनवला जंगलामध्ये आणि पुतळ्याला विचारायचं, गुरु महाराज मारू का बाण, असं म्हणायचं आणि बाण मारायचा. तर तो अर्जुनापेक्षा सुद्धा काकणभर जास्त झाला, केवळ गुरुविषयी असणारा आदर. तसं या विद्यार्थ्यामध्ये गुरुविषयी आदर असला पाहिजे, आई वडिलाविषयी आत्मीयता असली पाहिजे. असं ज्या वेळेस घडेल त्यावेळेस आपल्या मुलावरती संस्कार घडतील.
तसंच अमोल महाराज घाडगे यांनी जय हनुमान वायुनंदन आषाढी पायी दिंडी सोहळ्याला शुभेच्छा दिल्या.
रामकृष्ण हरी. माझ्या मनीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, पांडुरंगी मन रंगले, गोविंदाचे गुणवे दिले. अखिल कोटी ब्रह्मांड नायक प्रभू परमात्मा पंढरीश पांडुरंगाच्या वारीकरता या ठिकाणी श्री क्षेत्र जेऊर हैबती ते श्री क्षेत्र पंढरपूर आषाढी पायी दिंडी सोहळा या ठिकाणी अत्यंत आनंदाच्या उत्सवाच्या वातावरणामध्ये प्रत्येक वर्षीप्रमाणे या ठिकाणी याही वर्षी सर्व जेऊरकर भाविक आणि त्याचप्रमाणे गावातील सर्व महाराज मंडळी आणि यांच्या कुशल मार्गदर्शनातून या ठिकाणी हा सोहळा संपन्न होत आहे. आदरणीय हरिभक्तीपरायण सुभाष महाराज आवटी, त्याचप्रमाणे सर्व वारकरी या सर्वांच्या समवेत या ठिकाणी हा पायी दिंडी सोहळा संपन्न होत आहे. आणि आज या दिंडी सोहळ्याचं प्रस्ताव झालेला आहे आणि आज दुपारच्या भोजनाची व्यवस्था या ठिकाणी आदरणीय अरुण भीमसेन पाटील घाडगे यांच्या वस्तीवरती झालेलं आहे. आणि आता जेवण झाल्याच्या नंतर सर्व जे वारकरी आहे ते आपल्या नियोजनाप्रमाणे या ठिकाणी पायी दिंडी सोहळ्याचं जे पदार्पण आहे ते पुढे होणार आहे. सर्व भाविकांना आमच्या घाडगे पाटील परिवाराच्या वतीने या ठिकाणी वारीकरिता खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण.
तसंच वायुनंदन डेकोरेटर्सचे संचालक तथा जय हनुमान वायुनंदन आषाढी पायी दिंडी चालक सुभाष महाराज आवटी यांनी आपल्या भावना याप्रमाणे व्यक्त केल्या.
आदरणीय हरिभक्तीपरायण रिंधे महाराज यांच्या आशीर्वादाने अखंड पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र जेऊर हैबती येथे श्री क्षेत्र पंढरपूर समस्त ग्रामस्थ जेऊर हैबती व टाळकरी जय हनुमान भजनी मंडळ यांच्या सहकार्याने हा पायी सोहळा चालू आहे. आणि ह्या सोहळ्याचा जो दुपारचा पहिला ठेपा जो आहे, आमचे तिरपूर गावचे सोसायटीचे चेअरमन माननीय अरुण भाऊ घाडगे पाटील यांच्याकडे आहे. आताच वारकऱ्यांनी या ठिकाणी कीर्तन झालं. आदरणीय हरिभक्तीपरायण गणेशानंदगिरी महाराज जीवनेश्वर देवस्थान यांचं कीर्तन सेवा झाली. त्यानंतर सर्व वारकऱ्यांनी या ठिकाणी प्रसाद घेतला आहे आणि दिंडी आता तसेच पंढरपूर रस्त्याने आता दिंडी प्रस्थान होत आहे.
श्री क्षेत्र जेऊर हैबती येथील भाविक भक्त जय हनुमान वायुनंदन आषाढी पायी दिंडी सोहळ्यामध्ये मोठ्या उत्साहात सहभागी होऊन टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये विठू माऊलीचा जयघोष करत श्री क्षेत्र पंढरपूरकडे सावळ्या विठुरायाच्या दर्शनाला मार्गस्थ झाले. प्रतिनिधी Bhivsen Temkar, NTV news Marathi, Ahmednagar.